या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two.
Bangladesh सरकारचा, हिंदूंवर अत्याचार करणाऱ्या बांगलादेश सरकारचा मुर्दाबाद, मुर्दाबाद, बांगलादेश मुर्दाबाद, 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 बांगलादेश मुर्दाबाद.
उद्धव साहेब ठाकरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंचा अरे आवाज कुणाचा? बांगलादेश, बांगलादेश.
पक्षाच्या वतीनं आम्ही आज सोलापूरचे सन्माननीय जिल्हा अधिकारी यांच्याकडं निवेदन द्यायला आलो आहे. बांगलादेशमध्ये हिंदूंवर अन्याय अत्याचार मोठ्या प्रमाणामध्ये चालू असताना राज्य सरकार, केंद्र सरकार मूग गिळून गप गप्प बसलेलं आहे आणि स्वतः हिंदुत्ववादी सरकार आहे असं लोकांना सांग सांगत असताना, विश्वगुरूची पदवी घेऊन मिरवत असताना बांगलादेशमधील अन्याय अन्याय जो आहे त्या अन्यायाच्या विरोधात ते काय करत नाहीत. आणि म्हणून जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत आम्ही केंद्र आणि राज्य सरकारला एक निवेदन दिलं आहे की ता ताबडतोबीनं तुम्ही बांगलादेशमधील जे युवक आहेत, जे महिला आहेत आणि जे नागरिक आहेत यांच्या विरोधात यांना या- या- यांना जो अत्याचार त्यांच्या त्यांच्या विरोधात चालू आहे तो अत्याचार ताबडतोबीनं त्यांनी बंद करावा आणि या संपूर्ण बांगलादेशमधील हिंदूंना त्यांनी संरक्षण द्यावं. किंबहुना बांगलादेशवर वेळ पडल्यास इंदिरा गांधींना अटॅक करून जसं पाकिस्तानची फाळणी केली त्याप्रमाणे बांगलादेशवर त्वरित ताबडतोबीनं त्यांनी अटॅक करावा आणि हिंदूंना वाचवावं, अशा पद्धतीचं निवेदन आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या राज्य आणि केंद्र सरकारला दिलेलं आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.